Ambernath नगरपालिकेनं उभारलेल्या नाट्यगृहाचं एकोणीस ऑक्टोबर रोजी लोकार्पण होणार असून या नाट्यगृहाला धर्मवीर आनंद दिघे यांचं नाव देणं निश्चित झालंय. तसंच नाट्यगृहाच्या रंगमंचाला बाळ कोल्हाटकर यांचं नाव दिलं जाणार आहे. Ambernath नगरपालिकेनं तब्बल पन्नास कोटी रुपये खर्च करून नव्यानं उभारलेल्या नाट्यगृहाचं काम पूर्ण झालं असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत या नाट्यगृहाचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. गेल्या काही दिवसांपासून नाट्यगृहाच्या नामकरणाचा वाद सुरू होता. मात्र आता नामकरणाच्या वादावर देखील पडदा पडला असून शिवसेनेच्या वतीनं लावण्यात आलेल्या बॅनरवर या नाट्यगृहाला धर्मवीर आनंद दिघे यांचं नाव दिल्याचं दिसून येत आहे. नाट्यगृहाच्या लोकार्पण सोहळ्याची तयारी सुरू करण्यात आली असून नाट्यगृहातील उर्वरित कामे प्रगतीपथावर पूर्ण करण्यात येत आहेत. डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून Ambernath शहरात नाट्यगृहाची उभारणी करण्यात आली आहे. राज्य शासनाच्या अनुदानातून या प्रकल्पासाठी निधी पुरवठा करण्यात आला असून हे नाट्यगृह Ambernath आणि बदलापूरकरांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्याआधीच या नाट्यगृहाचे लोकार्पण करून पालिका निवडणुकीला सामोरे जाण्याची ताकद शिवसेनेनं सुरू केली आहे. धर्मवीर आनंद दिघे यांच्या नावानं उभारलेल्या प्रकल्पापैकी सर्वात मोठा प्रकल्प हा Ambernathचं नाट्यगृह ठरणार हे निश्चित. सिद्धेश हरवटे, ekmat news, Ambernath.